प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. सध्याच्या काळातले राजकारण म्हटलं की एक चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. ते चित्र म्हणजे सत्तेच्या चतकोर तुकड्यासाठी लाचार आणि सत्तेच्या वर्तुळातील टिनपाट नेत्यांची करावी लागणारी गुलामी. हे चित्र विदारक आणि भयावह आहे. अशा ह्या गुलामांच्या आणि लाचार झालेल्या राजकारणात स्वाभिमानी राजकारण उभं राहील, स्वाभिमानी त्यागी व निष्ठावंत कार्यकर कार्यकर्त्यांची एक भली मोठी फळी उभी राहील असं जर कोणी म्हटलं असतं तर लोकांनी त्याला मूर्खात जमा केलं असतं. स्वाभिमानी राजकारण उभं करणं दूर, अहो साधं स्वप्नसुद्धा कोणी पाहू शकत नव्हतं. अशी भयान अवस्था असताना तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव मानवी स्वराज्याचे महान संस्थापक विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्याविभूषित नातू असणाऱ्या ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी या देशातील बहुजनांचे, आंबेडकरी समूहाचे स्वाभिमानी राजकारण उभं करून दाखवलं. इतकेच नव्हे तर भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची असा जोरदार पुकारा करीत इथल्या प्रस्थापित राजकारणाविरुद्ध तुफानी मुसंडी मारत इथल्या वंचित, शोषित, पीडित सर्वहारा समूहाला सत्ता पदापर्यंत नेण्याचे महान भीम कार्य केलं. ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांच्या ह्या मानव केंद्रित राजकारणाकडे इथला वंचित शोषित समूह आकृष्ट झाला. दलित, आदिवासी, ओबीसी, गरीब, मराठा आणि अल्पसंख्याक समूह हा सारा वर्ग ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांच्या स्वाभिमानी निळ्या झेंड्याखाली एकवटू लागला. ज्या गोरगरीब समूहाच्या संविधानाने दिलेल्या अधिकारापासून वंचित ठेवलेल्या समूहाच्या भोळेपणाचा लाभ उठवत राजकारण करणाऱ्या प्रस्थापितांच्या पायाखालची वाळू सरकली. ज्यांच्या जीवावर आपलं राजकारण उभं आहे, ज्यांच्या जीवावर आपली सत्तेची खुर्ची अबाधित आहे, तोच समूह वंचित तोच वंचित समूह बहुजन महासंघाच्या बाजूने वळत आहे. ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांचे नेतृत्व स्वीकारत आहे. हे लक्षात येताच फॅसिस्टवादीचे भूत उभं करण्यात आलं. बहुजन महासंघाची घोडदौड रोखण्यासाठी, वंचित बहुजन महासंघाची घोडदौड रोखण्यासाठी कपटनीतीचा वापर करण्यात आला आणि वंचितांना सत्तेत जाण्यापासून रोखण्यात आलं. उत्तर प्रदेशपेक्षाही सर्वात अगोदर महाराष्ट्रात ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजनांची सत्ता आली असती, पण दलित, ओबीसी व आदिवासींना गुमराह करून शिवसेना व भारतीय जनता पक्षाकडे जाणून बजू जाणून बुजून वळविण्यात आले. दलित वंचितांना भीती दाखवण्यासाठी शिवसेना व भाजपच्या रूपानं एक फॅसिस्ट भूत कायमच्या काँग्रेसच्या हाती लागले आणि त्या शिवसेना बीजेपी रूपी फॅसिस्ट भूताची सातत्यानं भीती दाखवून वंचितांची मतं हडप केली. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष जिंकला तर बाबासाहेबांचे भारतीय संविधान धोक्यात येईल अशी भीती घालून संपूर्ण देशभरात लोकशाहीवादी संविधानवादी जनतेची मतं हडप करण्यासाठी आमच्या समाजातले काही दीड दमडीचे टिनपाट घरभेदी दलाल गुलाम कामाला लावले आणि बुद्धिभेद केला. तसे आता विधानसभा निवडणूक जशी जशी जवळ येईल तसे तसे आपल्यातले दलाल कामाला लावले जातील. मग हे दलाल टमरेल विषारी जंत या प्रस्थापितांकडून छटाकभर दीड दमडीची दलाली घेऊन आपल्या मालकाचा वारा ढासळू नये म्हणून वंचित बहुजन महासंघाला, वंचितांच्या राजकारणाला आणि वंचितांची माय असणाऱ्या ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांना बदनाम करण्यासाठी जीवतोड मेहनत करतील. यवाना त्यांनी तशी तयारी सुद्धा सुरू केली आहे. या दीड दमडीच्या दलालांचे म्हणणे असे आहे की या देशात निवडणूक लढविण्याचा अधिकार हा फक्त आणि फक्त काँग्रेस व भारतीय जनता पक्ष या माय लेकरांनाच आहे. बाकीच्यांनी निवडणूक लढवूच नये. देशाच्या राज्याच्या सत्तेवर कधी काँग्रेस तर कधी भारतीय जनता पक्षाने आलटून पालटून आलं पाहिजे. आमदार खासदार होण्याचे स्वप्न इतरांनी पाहू नये. त्यामुळे विनाकारण वंचित बहुजन आघाडीने निवडणुकीच्या फंदात पडू नये. एकतर त्यांनी एक सुद्धा जागा न लढवता काँग्रेसला बिनशर्त पाठिंबा द्यावा किंवा रामदास आठवले यांच्याप्रमाणे एक सुद्धा जागा न लढवता भारतीय जनता पक्षाला पाठिंबा द्यावा. जर असं वंचितनं केलं तर मग हे दलाल प्रकाशजी आंबेडकरांना डोक्यावर घेऊन नाचतील. उदाहरणार्थ संपूर्णपणे भारतीय जनता पक्षाला शरण गेलेल्या रामदास आठवले यांच्या विरोधात एक अवाक्षर सुद्धा हे दलाल काढताना दिसत नाही. उलट पक्षी स्वाभिमानी प्रकाशजी आंबेडकरांच्या स्वाभिमानी राजकारणाच्या विरोधात स्वाभिमान शून्य रामदास आठवले यांच्या स्वाभिमान शून्य राजकारणाचे समर्थन करतात. ज्या ज्यावेळी ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित समूह जागे होऊन आपले अधिकार, आपले हक्क हा वंचित समूह मागू लागतो, त्या त्यावेळी भारतीय लोकशाही संविधान धोक्यात येतं आणि अनेक खुनी, बलात्कारी, गुंड, भ्रष्टाचारी आमच्या वंचितांची मतं हडप करून संसदेत पाठविले की ते मात्र संविधानाचे रक्षण करतात. आहे की नाही कमाल? विशेष बाब म्हणजे पोरगा संविधान बदलणार म्हणतो आणि बाप संविधानाचे रक्षण करणार म्हणतो. आता कोण खरं बोलत असेल, बाप की पोरगा? बापाची पार्टी निवडून आली तरी तेच कुटुंब सत्तेत आणि पोराची पार्टी निवडून आली तरी तेच कुटुंब सत्तेत राहणार. आणि आमचे पॉकेटमार विषारी जनता म्हणतात की ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर उभे राहिले तर लोकशाही संविधान धोक्यात येते. काय अजब तर्क आहे. वंचितांचे हक्क अधिकार नाकारून एकाच कुटुंबाला सत्तेत पाठविण्याचा किती हा अट्टहास. प्रस्थापितांच्या याच मक्तेदारीला, घराणेशाही राजकारणाला ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर उद्ध्वस्त करण्यासाठी निघाले आहेत. आपण सारे संविधान रक्षक, लोकशाही रक्षक भीमसैनिकांनी, बहुजनांनी प्रकाशजी आंबेडकरांच्या स्वाभिमानी राजकारणाला साथ देऊन या देशात, राज्यात भीमविचारांची सत्ता प्र प्रस्थापित करूया. निवडणूक म्हणजे एक प्रकारची कुस्ती आहे. कोणीतरी जिंकेल, कोणीतरी पडेल, पण म्हणून काय आम्ही लढायचेच नाही? चला भिडूया, लढूया आणि जिंकूया. बचेंगे तो और भी लढेंगे. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.